हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Else. Elseच्या मराठीत अर्थ इतर, शिवाय, आणखी, अन्यथा, दुसरी, वेगळी व्यक्ती, गोष्ट किंवा दुसरे, वेगळे ठिकाण, दुसराच किंवा भलताच होत आहे. Elseला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Would you like anything else to drink? दुसरा वाक्य आहे, I don't want anything else, thanks. तिसरा वाक्य आहे, Many of these animals are not found anywhere else. चौथा वाक्य आहे, Does anyone else want to come?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.